Hi, this is me. आणि थोडेसे नखरे करत आज आहे माझ्या मित्रांचा बड्डे. सो त्यांच्यासाठी आम्ही केक आणलेला आहे. हे दोन नाही तर तीन आणलेले, कारण का दोन त्यांना पुरले नसते म्हणून आम्ही एक एक्स्ट्रा आणून ठेवलेला. तर इकडे केक वगैरे कट करून झाला त्यांचा. एकमेकांना भरवण्याची प्रथा पण सुरू झाली. हा त्याला भरवते, ती त्याला भरवते आणि ह्याचं वेगळंच चालू आहे. हा मी माझा.
हम राज और मयूर का बर्थडे करने आए थे, तो अब हम जा रहे हैं सुरुचिवाड़ा होटल, वो पार्टी दे रहे हैं हमें.
त्याच्यानंतर हे
सो ये वेदांत है जो हमारे साथ अब आएगा और हम अब मिलते हैं होटल.
असं म्हणत आम्ही पोचलो सुरुची वाड्याला. त्याच्यानंतर फर्स्ट आम्ही केला मसाला पापड ऑर्डर. त्याच्यानंतर बारी येते ती स्टार्टरची. मग आम्ही स्टार्टरमध्ये हे पनीर चिल्ली ऑर्डर केलेलं. मग त्याच्यानंतर आली मेन कोर्सची बारी. मग मेन कोर्समध्ये आम्ही मागवलेलं हे पनीर काजू मसाला. पण काय, समोरच्या पार्टीने चिकनची डिश मागवलेली. मग काय, त्याच्यानंतर मग हे सोलकढी पिल्ली, मस्त टेस्टी होती. तर काहीतरी हवंच ना लास्टला. मग ती सोलकढी वगैरे पिल्ली. पण काय, ह्या जणांचं पोटच नाही भरत. मग त्याच्यानंतर मग हे मोदक पण ऑर्डर केले. मग काय तर
guys, आता आमचा पेटू भरलेला आहे आणि आम्ही आता चाललोय घरी. बघू शकता.
भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.